डंके की चोट पर भाषा करणारे सदावर्ते, तुम्ही जरांगे पाटलांचा बाप करताय का? होय सदावर्ते, धनंजय मुंडेला रस्त्यावर फिरू देणार नाही. अहो सदावर्ते साहेब, जरांगे पाटील असं का म्हणाले याचा अगोदर अभ्यास करा. जरांगे पाटील बोलले कारण देशमुख कुटुंबियांना beed जिल्ह्यामध्ये अजून पण धमक्या येतात. देशमुख कुटुंबियामध्ये धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये धमकी दिले होते. अरे मग आम्ही काय बंगल्या भरल्यात का? आमच्या घरातल्या संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांना मारले, छळछळ केलाय, निर्घृणपणे त्यांची हत्या केली आणि एवढं होऊन पण त्या संतोष देशमुखांच्या भावाला बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये धमकी दिली जाते. अरे धमकी दिल्यामुळे जरांगे पाटील म्हणाले, जर इथून पुढच्या काळामध्ये देशमुख कुटुंबियांना त्रास दिला, जर इथून पुढच्या काळामध्ये देशमुख कुटुंबियाला कोणी धमक्या दिल्या तर धनंजय मुंडेला रस्त्यावर फिरू देणार नाही. मग काय चुकीचं बोलले जरांगे पाटील? काय चुकीचं बोलले सदावर्ते? मग तुम्ही जरांगे पाटलांचा बाप करताय का? काय म्हणतो सदावर्ते? जरांगे रस्ते काय तुझ्या बापाचे आहेत का असं बोलतोय? कोण बोलतोय? हा सदावर्ते. होय सदावर्ते, सुपारी घेऊन बोलायचं बंद करायचा. सदावर्ते वकील आहात ना, कुणाची सुपारी घेऊन बोलताय तुम्ही? मराठा समाजाविषयी गरज का बघताय तुम्ही? सदावर्ते तुमची भाषा फक्त मराठ्यांच्या विरोधात काय? सदावर्ते मराठ्यांनी काय गुन्हा केलाय म्हणून तुम्ही मराठ्यांच्या विरोधात बोलताय? सदावर्ते आमच्या आमच्या संतोष देशमुखांची हत्या झाली आणि या हत्येमध्ये सुद्धा गुणरत्न सदावर्ते, या हत्येमध्ये सुद्धा तुम्ही काय करताय? मराठ्यांना टार्गेट करताय, मराठ्यावरती बोलताय, जरांगे पाटलावरती बोलताय. अरे कायद्याची भाषा करताय ना तुम्ही? होय सदावर्ते, मग ज्यावेळेस परभणीमध्ये परभणीमध्ये सूर्यवंशी नावकाच्या युवकाची हत्या झाली त्यावेळेस सदावर्ते साहेब कायद्याची भाषा तुमची कुठे गेली होती? होय सदावर्ते साहेब, त्यावेळेस तुमचा कायदा कुठे गेला होता? अरे त्या सूर्यवंशी कुटुंबातली सूर्यवंशी या युवकाची आई सांगते, माझ्या युवकाची हत्या झाली, माझ्या युवकाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालाय. त्यावेळेस सदावर्ते तुम्ही धावून का नाहीत गेले? सांगा ना सदावर्ते, तुमची भाषा संविधानाची आहे. अरे मग एका पस्तीस वर्षाच्या युवकाचा पोलीस कोठडीमध्ये हत्या होते, त्यांना मारलं जातंय अशी त्यांच्या कुटुंबाचा आरोप आहे. त्यावेळेस सदावर्ते तुम्ही का नाही धावून गेले परभणीला? रत्ना सदावर्ते साहेब, मीडियाच्या समोर येऊन तुम्हाला बोलायला येतं ना? अहो गुणरत्न सदावर्ते साहेब, मग तुम्हाला मस्साजोगचा रस्ता का नाही सापडला?
संतोष देशमुखांची हत्या झाली, त्या कुटुंबाला जाऊन तुम्ही भेट का नाही दिले? सदावर्ते साहेब, तुमच्या धनंजय मुंडे साहेबांनी, सदावर्ते साहेब पंकजाताई मुंडेने मस्साजोगला संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट का नाही घेतली? मग सांगा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, खरे जातीवादी कोण आहेत सांगा ना. तुमची भाषा संविधानाची आहे ना, मग जर तुम्ही संविधानाची भाषा बोलताय तर माणूस म्हणून तुम्ही मस्साजोगला का नाहीत गेले? अरे संतोष देशमुखांची हत्या झाली, मारले त्यांना, क्रूरपणे मारले. त्या संतोष देशमुखामध्ये महाराष्ट्राच्या युवा प्रत्येक युवकाला वेदना झाले. मग सदावर्ते साहेब तुम्ही मस्साजोगला का नाहीत गेले? मग सांगा जातीवाद कोण करता का हो? santosh deshmukh Maratha युवक आहे म्हणून तुम्ही गेले नाहीत का? हा प्रश्न आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेब, या युवकाचा तुम्हाला प्रश्न आहे, या मराठा बांधवाचा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला मस्साजोगचा रस्ता का नाही सापडला? तुम्ही जे म्हणताय ना धनंजय मुंडे हलक्या जातीचे आहेत म्हणून त्यांना टार्गेट करताय का कोण, असं तुम्ही बोलताय ना? सदावर्ते साहेब, तुमच्या धनंजय मुंडे साहेबांना विचारा, तुमच्या पंकजाताई मुंडेला विचारा, मस्साजोगचा रस्ता तुम्हाला का नाही सापडला का हो? मग जातीवाद कोण करता? तुम्ही करताय का आम्ही करताय? खरे जातीवादी कोण आहेत? संतोष देशमुखांना हाल हाल करून मारले, पाठीवरती वार वार केलेत, पोटावरती उड्या मारलेत, लायटरने डोळे जाळले, क्रूर क्रूर हत्या केले, पाणी पाणी मागितलं संतोष देशमुखांनी. त्यावेळेस त्या हरामखोरांनी त्यांच्या तोंडात लघु शंका केले, हाल हाल करून देशमुखांना मारलेला. मग या संतोष देशमुखांची क्रूरपणे हत्या केले, मारले ना, त्यावेळेस या महाराष्ट्रातला मराठा बांधव, अठरा पगड जातीचा बांधव घराच्या बाहेर पडला, आंदोलन करू लागला, मोर्चा काढू लागला. आणि म्हणूनच त्या मोर्चाचा एक भाग म्हणून परभणीमध्ये मूक मोर्चा काढला होता. आणि या परभणीच्या मूक मोर्चामध्ये सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जरांगे पाटील, सगळे amdar, सगळे कार्यकर्ते, नेते, मायबाप, सरकार, सगळी लोक आली होते ना. मग या परभणीच्या मोर्चामध्ये जरांगे पाटील काय बोलले? धनंजय मुंडे तुम्हाला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही का? जर अजून पण देशमुख कुटुंबियांना त्रास होत असेल, अजून पण देशमुख कुटुंबियांना धमक्या येत असतील, तर जरा धनंजय मुंडे तुम्हाला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. मग काय चुकीचं बोलले जरांगे पाटील? अहो जरांगे पाटील बोलले कुणाला? या धनंजय मुंडेला. आणि मिरची कुणाला लागले? मिरची लागली गुणरत्न सदावर्तेला. सदावर्ते जातीवादी कोण आहे मग?
कोण आहे जातीवादी? आम्ही जातीवादी? अरे आमच्या बांधवाची हत्या झाली, आम्ही रस्त्यावर उतरलो, न्याय मागितला म्हणून आम्ही जातीवादी होतो का? अरे आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो, मोर्चे काढले म्हणून आम्ही जातीवादी होतो का? काय हो संबंध, काय संबंध? आमच्या भावाची हत्या झाली, न्याय मागितला म्हणून आम्ही जातीवादी का? आरक्षण मागितलं म्हणून आम्ही जातीवादी का? अरे मग तुम्ही कोण आहेत ज्यांनी ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली? त्या हरामखोरांना कुणी लपवून ठेवलं? ते कोण आहेत मग? अरे खरे जातीवादी ते आहेत ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली आणि त्या गुन्हेगारांना, त्या आरोपींना ज्यांनी लपवून ठेवलं, पंचवीस दिवस सव्वीस दिवस पुण्यामध्ये कोंबून ठेवलं, ते जातीवादी आहेत. खरे जातीवादी ते आहेत. अरे संतोष देशमुखांची हत्या झाली ना, मग या हत्येमध्ये सगळेच एका जातीचे कस काय? मग सांगा खरे जातीवादी कोण आहेत? आम्ही न्याय मागतोय ना, आम्ही रस्त्यावर उतरतोय ना, आम्ही योग्यच आहे. अरे जर आम्ही रस्त्यावर नाही उतरलो, जर आम्ही न्याय नाही मागितला, जर आम्ही नाही मोर्चे काढले, तर उद्या चला आमच्या घरातल्या प्रत्येक बांधवाला मरावं लागेल आणि ते मारण्याचं महापाप कोण करताय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. त्यामुळे माझ्या तमाम बांधवाला विनंती आहे, रस्त्यावर या, घरातून बाहेर पडा, बोलते व्हा, लिहिते व्हा आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत आपला लढा चालू ठेवा.